असे आहे ते आपले मंत्री या मालिकेत आज मंगलप्रभात लोढा हे मलबार हिल मुंबईचे मंत्री आहेत. त्यांचं वय एकोणसत्तर आहे आणि त्यांनी B com L L B इतकं शिक्षण घेतलेलं आहे. आणि मलबार हिलचे म्हटल्यानंतर मलबार हिल भाग हा तर सर्वांना माहीतच आहे, कारण ही स्वर्गनगरी असं म्हणता येईल, मुंबईची स्वर्गनगरी आहे ती. आणि आपल्या सगळ्या मंत्र्याचे बंगले मलबार हिलला, मुख्यमंत्र्याचा बलबा मलबार हिलला, सर्व काही जे मलबार हिल जी आहे ही सर्वात एक आकर्षक वस्तू, आकर्षक एक भाग आहे. आणि या भागामधून हे मंगलप्रभात लोढा हे येतात. आता हे मंगलप्रभात लोढा हे मूळचे राजस्थानचे. तर आता त्यांचं शिक्षण ते जो जोधपूरला झालं, ते शालेय शिक्षण वगैरे पुढचं. आणि मग ते मुंबईला आले. तर मुंबईला आल्यानंतर त्यांचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी त्यांचं काम महत्त्वाचं होतं. आणि ते लालकृष्ण अडवाणी यांच्याबरोबरही त्यांनी रथयात्रेमध्ये काम केलं. म्हणजे थोडंसंच असं जर म्हटलं की नरेंद्र मोदी यांच्याप्रमाणेच आर एस एसचं काम करत असताना देखील ते भाजपशी जवळीक त्यांनी निर्माण केलेली आहे. त्यामुळं त्यांना उमेदवारी ही मलबार हिल या मतदारसंघातून कायम मिळत गेली. आता जवळजवळ हे सात वेळा हे मंगलप्रभात लोढा हे विधानसभेवर मुंबईच्या निवडून येतात, म्हणजे मलबार हिल या मतदारसंघातून. आता हे यांचा सहा वेळा निवडून आले आणि आता ही सातवी त्यांची टर्म आहे. म्हणजे सातापाचा पस्तीस, म्हणजे सातापाचा पाला तसं म्हटलं तर हे पस्तीस वर्ष एकाच मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात आणि मलबार हिल या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. आणि ही काय साधी किंवा सोपी गोष्ट नाही एखाद्या मतदारसंघाचं सातत्यानं त्याचं प्रतिनिधित्व करणं, कारण त्यांना तेवढं तसं कामही करायला लागत आहे. यांच्या संदर्भामध्ये आपण एक व्हिडिओ पण मागच्या वेळेस टाकलेला आहे निवडणुकीच्या काळामधला. तर त्यांच्या विरोधात जे चौधरी निवडून दिले होते त्यांना काही माहीत नाही. तर त्या मलबार हिलमध्ये मतदारसंघात काही वेगळ्या प्र प्रकारचे काही प्रश्न आहेत, कारण काही भाग त्यांच्यामध्ये वेगळ्या म्हणजे एक काही श्रीमंत भाग येतो आणि काही गरीब भाग येतो, असा दोन भाग या मतदारसंघामध्ये आहेत. तर ते कशा कशा पद्धतीने या मतदारसंघाचे प्रश्न सोडवतात त्याचा व्हिडिओ आम्ही त्यामध्ये सांग टाकलेले आहेत. त्यांनी बी कॉम त्यांचं शिक्षण झालं असून त्यांचं वय एकोणसत्तर असून एल एल बी इतकं हे त्यांचं शिक्षण झालेलं आहे.
तर त्यांनी मागच्या मंत्रिमंडळामध्ये ते राज्याचे कौशल्य विकास मंत्री म्हणून होते. आता कौशल्य कशाचं असतं, तर विविध प्रकारचे कौशल्य असतात आणि हे कौ कौशल्य एक महाराष्ट्र राज्य शासन किंवा केंद्र शासन, तर ते देखील कौशल्य विकासाकडं विशेष लक्ष आहे त्यांचं. कौशल्य विकास म्हणजे एखाद्या क्षेत्रामध्ये एक काही विशेष असं जर काम एखादा करीत असेल तर त्याला तसं तशा पद्धतीचं सहकार्य देणे. अर्थात हे मारवाडी या संदर्भामधले असले तरी, मारवाडचे किंवा त्या भागातले असले तरी त्यांनी आपलं कौशल्य, मारवाडी कौशल्य तर फार विकसित करण्याचीच गोष्ट आहे, कारण मारवाडी एवढं कौशल्य अजून कुणाकडं नाही आहे. म्हणजे व्यापारातलं कौशल्य, त्याच्यानंतर शिक्षणातलं कौशल्य किंवा असं जे कौशल्य जे असेल, कौशल्य म्हणजे त्यामधलं जे एक दूध म मंथून काढलेलं, दही मंथून काढलेलं तूप, त्याला कौशल्य म्हणायचं. तर हे कौशल्य म्हणजे चोवीस कॅरेट सोनं असं म्हणायचं. तर हे कौशल्य विकास मंत्री म्हणून त्यांनी खूप मोठ्या पद्धतीचं काम केलेलं आहे. तसंच त्याच काळामध्ये मुंबईचे पालकमंत्री, मुंबई उपनगरचे पालकमंत्री म्हणूनही त्यांनी आपल्या पद्धतीने आपला एक चांगला कार्याचा ठसा उमटवलेला आहे. आणि त्यांनी एक कौशल्य विभाग विकास मंत्रालयाच्या माध्यमातून तरुणांना काम देण्यासाठी देखील त्यांनी विविध उपक्रम जे राबवता येण्यासारखे ते त्यांनी राबविले आणि त्यामुळंच पक्षाने परत त्यांना सातव्यांदा हे तिकीट दिलं की मलबार हिल मतदारसंघातून भाजपने या मंगलप्रभात लोढा यांना तिकीट दिलं आणि त्यानंतर या तिकिटातून तिकिटामधून ते हे सहजासहजी निवडून आलेले आहेत. म्हणजे क त्यांना काही फार मोठा संघर्ष करावा लागला निवडणुकीमध्ये असंही काही नाही आहे. तर त्यामध्ये ते जसं पालकमंत्री मुंबई उपनगरचे होते त्याच पद्धतीने त्यांनी एक मुंबईची अध्यक्षपद, जसे आशिष शेलार मुंबई अध्यक्षपदाचे होते तसे मंगलप्रभात लोढा यांच्यावरही अध्यक्षपदाची जबाबदारी होती. आणि एकंदरीत मागच्या आमदारकीच्या काळामध्ये ते संपूर्ण आमदारामध्ये सर्वात श्रीमंत आमदार म्हणून त्यांची एक ओळख झालेली होती. आणि ते मंगलप्रभात लोढा हे बिल्डर पण आहेत. त्यानंतर विविध प्रकारचे कौशल्य विकसित करण्यावर त्यांचा भार आहे. त्यामुळं ती मुंबई अध्यक्षपदाची जबाबदारी असताना देखील फार मोठ्या प्र पद्धतीचे त्यांनी कामं केलेली आहेत. आणि सर्वात श्रीमंत मंत्री म्हणूनही त्यांचा एक भाग आहे, कारण त्यांच्या एवढं श्रीमंत मंत्री कुणीच नाही आहे, म्हणजे असं एक. तर राष्ट्रीय स्वयंसंघ स्वयंसेवक संघ, भाजप आणि एकंदरीत लोकांचा विकास आणि आर्थिक फार मोठ्या प्रमाणाचं जे बळ असतं त्यांच्या जोरावर हे मलबार हिल मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. आता त्यांच्या पुढं सर्वात महत्त्वाची कसोटी आपल्या मतदारसंघाचा विकास कसा करायचा ती राहणार आहे. कारण एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अनेक आमदार किंवा लोकप्रतिनिधी निवडून येतात, या टर्ममध्ये निवडून येतात, दुसऱ्या टर्ममध्ये निवडून येतात, परंतु विकास आहे तो तिथल्या तिथंच राहतो. म्हणजे विकास याचा अर्थ असा होतो, विकास विकास म्हण म्हणून नेमकं विकास म्हणजे काय हेच काही समजत नाही. विकास म्हणजे काय हे कोणालाच माहीत नाही. विकास म्हणजे नेमका त्याचा अर्थ कुणी काढू शकला नाही. याचा विकास करायचा, विकास करायचा म्हणजे नेमकं काय करायचं? तर हा एक शब्द, विकास हा शब्द असा आहे की त्याचं स्पष्टीकरण कोणीच देऊ शकणार नाही असं आहे. परंतु विकास म्हणजे चांगलं होणे, चांगलं करणे असं आपण म्हणू. तर चांगलं काय करायचं? चांगलं तर रस्ते चांगले करा, पाणी पुरवठा, ज्या मूलभूत सुविधा आहेत जीवनासाठीच्या, ज्या अन्न, वस्त्र, निवारा, तर अन्नाची समस्या म्हणजे धान्यधान्याचे भाव कमी करा, शेतकऱ्यांना अनुदान द्या, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवा, म्हणजे तो धान्य पिकवेल, हा एक भाग. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा भाग अन्न, वस्त्र, म्हणजे वस्त्रोद्योगाच्या संदर्भामधले काही उद्योग आहेत ते असतील किंवा उद्योगाचा प्रश्न, विविध प्रकारचे उद्योग आहेत, त्यामधून बेरोजगाराचा प्रश्न हे सुटू शकतो. आणि निवारा, निवारा तर आता निवाऱ्याचे हे जनकच आहेत, हे मंगलप्रभात लोढा हे बिल्डरच आहेत, त्यांचं काही विचारायचं सोय नाही आहे, त्यामुळं त्यांना तेही माहीत आहे. मग उद्योगधंदे, अन्न, वस्त्र, निवारा, त्यानंतर रस्ते, विविध प्रकारचे रस्ते, आपण जे चांगलं एक टापटीप स्वच्छता, याला आपण एक विकास झाला, एक बरबटलेली जी झोपडपट्टी असते किंवा गंदगी असते, घाण असते, ती जाऊन एक स्वच्छता संपूर्ण भागामध्ये झाली, स्वच्छ आणि चकचकीत रस्ते, तर त्याला विकास म्हणता येईल. आणि काही चाळीचे कायम राहिलेले प्रश्न, मोडक्या आलेल्या चाळी, त्यानंतर एक कायम वाहतूक कोंडी, अरुंद रस्ते वगैरे गल्ल्या, हा जो भाग आहे तो एक चांगला करणे याला विकास म्हणता येईल. तर हे आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी सदोदित प्रयत्नशील राहतील अशी एक अपेक्षा आपण करायला काही हरकत नाही आहे. तर या मंगलप्रभात लोढा यांना आपण शुभेच्छा चिंतू आणि त्यांचं काम अ, चांगले आदर्श हो अशी अपेक्षा करू. तर आमचं हे A T M new world channel लाखोच्या संख्येने महाराष्ट्रामधले लोक बघत असतात. आपण या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि अ, एक आपलं कॉमेंटही यामध्ये लिहा. या म्हणजे जास्तीत जास्त या चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.